सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सलग चार वेळा आमदारकी गाजवलेले, सलग चार वेळा निवडून आलेले आणि सावंतवाडी मतदारसंघाचा सलग तीन वेळा आमदार निवडून येतो असा जो गैरसमज होता, निवडून येत नाही, तो गैरसमज दूर करणारे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे किंग मेकर म्हणावे लागतील. आणि सावंतवाडी नगरपालिकेचे नगराध्यक्ष असताना ज्यांनी सावंतवाडी शहरात आमूलाग्र असा बदल घडवून आणला, सावंतवाडी शहर जे आज सुशोभीकरण दिसतंय आणि ज्या ठिकाणी आज सावंतवाडी वासीय आनंद लुटतायत ते मोती तलाव, ज्यांच्या का कल्पकतेमुळे ते मोती तलाव आज सुशोभीकरण दिसतंय, असे आमदार या ठिकाणी दीपकभाई केसरकर आमच्यासोबत आहोत. Konkan live breaking news channel आता पन्नास हजाराचा सबस्क्राईबचा टप्पा ओलांडून पुढे वाटचाल करत आहे आणि Konkan live breaking news channel फक्त सिंधुदुर्गापुरतच नाही तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण ते ठाण्यापर्यंत पोहोचलेलं आहे. अशा चॅनलमध्ये आपलं दीपकभाई सरचे स्वागत. आणि आता जी सावंतवाडी नगरपालिकेपासून आपण सुरुवात करूया. सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक असेल, वेंगुर्ला नगरपालिकेची निवडणूक असेल, मालवणची असेल किंवा कणकवलीची असेल, आपण तीन ठिकाणी धनुष्यबाण या चिन्हावर लढतायत. तर कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीला आपला शिंदे सेनेचा पाठिंबा आहे. एकंदरीत सावंतवाडी नगर परिषदेमध्ये आपल्या सावंतवाडी नगरपालिका हे दीपक केसरकरांचं होम पिच आणि दीपक केसरकरांचं त्या सावंतवाडी नगरपालिका जीव आहे असं म्हटलं जातं. सावंतवाडी शहर हे दीपक केसरकरांचा एक आत्मा आहे असं म्हटलं जातं. त्या शहरामध्ये सध्या निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारांना वेगवेगळी प्रलोभने दाखवली जातात. दहा हजाराला एक मत असं विकत घेऊन मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न होतो. या सगळीकडे आपण कसं पाहताय?
एक असं आहे की नगरपालिका म्हणजे विकास हाच खरा तर मुद्दा असला पाहिजे, परंतु आता जो प्रकार चालू आहे तो प्रकार निश्चितपणे भूषणावह नाही आणि असं केलं तर लोकशाही टिकू शकणार नाही असं मला वाटतं. सावंतवाडीचा खूप विकास झालेला आहे, अजूनही विकासचे अनेक प्रकल्प चालू आहे. सावंतवाडीला नवीन मार्केट जे संत गाडगे महाराज मंडईच्या नावाने ओळखलं जातं त्याचं जवळजवळ काम हे ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. वीस टक्के पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी फुलाचे व्यापारी असतील, भाजीचे व्यापारी असतील, किरकोळ धान्याचा व्यापार करणारे व्यापारी असतील, सर्वच एका ठिकाणी लोकांना सुविधा प्राप्त होणार आहे. अंडरग्राऊंड पार्किंग असल्यामुळे शहराची पार्किंगची जी दूर दुरावस्था आहे ती दूर होणार आहे आणि त्याच्यामुळे अतिशय महत्त्वाचे असे प्रकल्प चालू आहेत, ज्याच्यामध्ये नवीन फायर फायटिंग स्टेशन जवळजवळ पूर्णत्वाला आलेलं आहे. आपण जर जिमखाना ग्राउंडवर गेलात तर तिथं तालुका क्रीडा केंद्राचं काम चालू आहे. बाहेरच्या वाड्यामध्ये मटन मार्केटचं काम पूर्ण झालेलं आहे. महिलांसाठी रोजगार निर्मितीच्या केंद्राचं काम त्या ठिकाणी चालू आहे. नरेंद्र उद्यानला गेलात तर तिथं टेंट करून एन्व्हायरमेंट अवेअरनेस सेंटर झालेलं आहे. तिथं जाण्यासाठी गाड्यांची सोय करण्यात आलेली आहे.
असे अनेक प्रकल्प हे सावंतवाडी शहरामध्ये नवीन संगीत कारंजा तलावामध्ये बसवण्यात आलेला आहे. अनेक प्रकल्प सावंतवाडीमध्ये चालू आहे. याच्या व्यतिरिक्त पूर्वी जे प्रकल्प झालेले आहेत सावंतवाडी शहरामध्ये, उदाहरणार्थ जगन्नाथराव भोसले उद्यान असेल, शिल्पग्राम असेल, हेल्थ पार्क असेल, तर हे सगळे प्रकल्प सावंतवाडीचं भूषण आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे सावंतवाडी हे एक आकर्षण केंद्र बनलेलं आहे सर्वांचं.
दीपक भाई, तुम्ही पहिल्यापासून युती व्हावी या मताचे होतात, युतीसाठी आपण आग्रही होतात. त्या प्रकारे शेवटच्या आठ दिवसामध्ये, चार दिवसामध्ये केंद्रीय माजी मंत्री खासदार नारायण राणे या मतदारसंघात आले आणि त्यांनी ठामपणे सांगितलं की युती ही होणारच आणि शेवटच्या दोन दिवसात ही युती कुठेतरी तोडली गेली. तुम्ही पन्नास फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला सांगितला, सिक्स्टी फोर्टीचा फॉर्म्युला सांगितला, तरी तुमचा फॉर्म्युला त्या लोकांनी एक्सेप्ट केला नाही, स्वीकारला नाही. काय या मागचं कारण असू शकेल? रत्नागिरीत ते वीस जागावर थांबताय. रत्नागिरी नगर परिषदेमध्ये सहा जागा, चिपळूणमध्ये चार जागा, दोन तर रत्नागिरीमध्ये शिंदे शिवसेना भाजपच्या शिंदे शिवसेनेच्या उमेदवारांना भाजपमध्ये उमेदवारी दिलेली आहे. असं चित्र असताना सिंधुदुर्गावर युतीबाबत रोष का त्यांचा?
ह्याचं नेमकं उत्तर मी देऊ शकणार नाही, जनतेने त्याचं उत्तर शोधलं पाहिजे. आणि ज्याला असा प्रयत्न होतो एखादं नेतृत्व संपवण्याचा, त्याला जनतेनेच त्याला उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतं.
या मतदारसंघात केसरकरांचं वाढतं प्राबल्य, केसरकर एकाकी असताना सुद्धा निवडून आले, कोणाचा युती नसताना सुद्धा निवडून आले आणि युती असताना सुद्धा केसरकर प्रचंड मताने निवडून आले. हे केसरकरांचं वर्चस्व कुठेतरी कमी करण्याचा हा प्रयत्न होतो असं आपल्याला वाटत नाही का?
निश्चितपणे असं आहे की प्रयत्न तर असण्याची शक्यता खूपच दाट आहे आणि असा प्रयत्न होत असेल तर त्याला उत्तर सावंतवाडीची जनता देऊ शकते,
दीपक भाई, केसर केसरकरांच्या पाठीमागे सावंतवाडी शहरातील जनता अतिशय कठीण काळात सुद्धा राहिली. चोहोबाजूंनी ज्यावेळी आपल्याला घेरण्यात आलं त्यावेळी सावंतवाडी शहराने आपल्याला मताधिक्य दिलं, तसंच मताधिक्य या निवडणुकीत सावंतवाडी शहर देईल याची खा ठाम खात्री आहे आपल्याला?
निश्चितपणे देईल असं मला वाटतं.
दुसरा मुद्दा राहिला काय केसरकर साहेब, काल लखमराजे भोसले संस्थानचे युवराज यांनी असा आरोप केला की दोन हजार तीन ते पाचच्या दरम्यान आपण एका उद्योगपतीला तळ्यामध्ये बिल्डिंग उभारण्यासाठी आणलं होतं आणि ते आपण नाकारलं म्हणून.
नाही, हा पूर्णपणे चुकीचा आरोप आहे, असं होऊच शकत नाही. मुळात असं आहे की तलाव आपल्या मालकीचा आहे असा दावा राजघराण्याने केलेला आहे. तलाव जर त्यांच्या मालकीचा झाला तर तो तलाव टिकणार नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे जे मल्टीस्पेशालिटीच्या बाबतीत सांगितलं तर मल्टीस्पेशालिटीच्या बाबतीत जमीन ही शासनाच्या मालकीची आहे, त्यापैकी काही भाग हा त्यांना देण्याचा शासनाने कबूल केलं, परंतु एम ओ your sine करत असताना त्यांनी काही अटी घातल्या, त्याच्यामुळे त्यांचे जे उर्वरित भागीदार आहेत त्यांनी त्याच्यावर सही करायला नकार दिला आणि त्याच्यामुळे हे प्रकरण आजही पेंडिंग आहे.
त्यांनी असंही सांगितलं की ज्या काय अटी घालण्यात आल्या ते सर्व जबाबदारी शासनाने घेतली होती आणि शासनाने ते सगळं तयार केलं होतं. आमचं फक्त सह्या करण्याचं काम होतं आणि राजघराण्याने त्या सह्या पूर्ण करून दिलेल्या आहेत.
नाही, अटी
बाकीची काय जबाबदारी होती ती तुम्ही आणि शासनाने घेतली होती.
नाही नाही अटी त्यांनी घातलेल्या होत्या आणि त्या अटी दूर करून साध्या प्लेन आपण एक एम ओ यू करूया असं मी वारंवार त्यांना सांगितलं, परंतु त्यांना ते पटलं नाही आणि त्याच्यामुळे हे मल्टीस्पेशालिटीचं टेंडर होऊन त्याचं कॉन्ट्रॅक्ट अवॉर्ड करून सुद्धा काम सुरू होऊ शकलं नाही.
मग मोत मोती तलावासाठी आलेले अडीच कोटी रुपये आज परतून गेले असा आपला असा थेट आरोप आपण आपणही करता. ते अडीच कोटी रुपये कोणामुळे परतून गेले?
नाही, त्यांनी तर परवानगी दिली नाही सुशोभीकरणाला मोती तलावाच्या आणि त्याच्यामुळे ते पैसे परत गेलेले आहेत.
सावंतवाडीच्या माही आपण उभारलेले जे विकास प्रकल्प आहेत, आपलं हेल्थ फार्म असेल, शिल्पग्राम असेल, त्यापैकी शिल रघुनाथ मार्केट असेल, आपलं हेल्थ फार्म आणि रघुनाथ मार्केटवर वारंवार टीका होते. हे बंद प्रकल्प आहेत, अजून आपण त्यावर काही केलं नाही. वारंवार निवडणुका आल्या की तो आपण प्रकल्प सुरू असल्याचे भासवतात, पुन्हा ते बंद होतात, असे विरोधकांकडून टीका केली जाते. या टीकेला तुम्ही कसं उत्तर देणार?
नाही, आता जर आपण हेल्थ पार्कमध्ये गेलात तर अमे इंडिया ही कंपनी ते चालवण्यासाठी त्यांनी घेतलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं त्यांनी रिनोव्हेशन केलं आहे. कोणी जाऊन तो तिथं बघू शकतो. Raghunath market M S S I D सीला चालवायला दिलेलं होतं, परंतु त्यांच्याकडून ते अजून चालू झालेलं नाही, ही वस्तुस्थिती.
सावंतवाडी शहरातील गा जी गार्डन आहेत, ज्या ठिकाणचे ओपन जिम आहेत, आपण सावंतवाडी शहराला पालकमंत्री असताना आणि आता आमदार असताना आज सगळे शहरासाठी किती निधी दिला आहे साहेब?
जवळजवळ एकशे नव्वद कोटी रुपयाचा निधी हा या शहराला दिलेला आहे. त्याची वेगवेगळी कामं चालू आहेत. त्याच्यामध्ये पाणी पुरवठा योजना आहे, हीच महत्त्वाची म्हणजे जवळजवळ सत्तावन्न कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आहे, ज्याचं काम चालू आहे, ज्याच्यामुळे चोवीस तास पाणी हे शहराला उपलब्ध होणार आहे.
शहरामध्ये आपल्या विरोधात जो अपप्रचार चाललेला आहे की आपण बाहेर फिरत नाही, याचा अर्थ युवराणीला तुमचा छुपा पाठिंबा आहे, दाल में कुछ काला है, हे अंदर की बात है, असं आमदार नितेश राणे, पालकमंत्री नितेश राणे म्हणतात. याकडे कसं पाहिलं आपण?
नाही, मी माझी तब्येत बरी नसल्यामुळे डॉक्टरनी विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे, त्याच्यामुळे मी सावंतवाडी शहरात फिरू शकलो नाही. परंतु मी पत्रकाद्वारे विनंती केलेली आहे आणि माझी खात्री आहे की सावंतवाडीची जनता निश्चितपणे आमच्या बरोबर राहील आणि आमचे सर्व उमेदवार विजयी करेल.
आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री असताना, शिक्षण मंत्री असताना या जिल्ह्याला भरघोस असा निधी आणला. साहेब, आपल्या कारकिर्दीत किती या जिल्ह्याला निधी मिळाला?
साधारण अडीचशे कोटीच्या आसपास निधी मिळत होता, ज्याला मी, कारण मी माझ्याकडे ते खातं सुद्धा होतं, वित्त आणि नियोजन, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी हा जिल्ह्याला येत होता त्या काळामध्ये.
तुम्ही शिक्षण मंत्री होता, आत्ताच एक अशी बातमी धडकते की जिल्हा राज्यभरातील सहाशे मराठी शाळा बंद होणार आहेत अशी स्थिती आहे, त्याकडे कसं पाहताय आपण?
नाही, शाळा बंद होता कामा नये याबद्दल दुमत काहीच नाही, परंतु लोक हल्ली इंग्रजी माध्यमाकडे जास्त आकर्षित होतात आणि त्याचा परिणाम हा शाळांवर होतो.
साहेब, वेंगुर्ला नगर परिषद असेल किंवा मालवण नगर परिषद आणि सावंतवाडी नगर परिषद या तिन्ही नगर परिषदा आपण स्वतःच्या धनुष्यबाण या निशाणीवर लढताय. लोक लोकसभेमध्ये आपण युती म्हणून लढलात, विधानसभेमध्ये आपण युती म्हणून लढलात. ज्यावेळा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात त्यावेळी कार्यकर्त्यांना एकमेकांमध्ये झुंजवलं जातं असं कार्यकर्त्यांचं मत आहे. लोकसभेला आपण एकत्र काम करायचं, विधानसभेला आपण एकत्र काम करायचं, पण आमच्या जेव्हा निवडणुका येतात म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात तेव्हा दोन्ही पक्ष एकमेकांसमोर उभे राहतात आणि एक शेवटी तो टोकाचे वैर होतात. हे वैर शेवटपर्यंत मिटत नाहीत. याला कारण कुठेतरी पक्षी नेतृत्व असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आपण याकडे कसं पाहता?
नाही, आपल्याला माहिती आहे मी पूर्ण प्रयत्न केला युतीने ह्या निवडणुका लढवाव्या, दुर्दैवाने ते होऊ शकलं नाही आणि त्याच्यामुळे ही पाळी आलेली असं मला वाटतं.
सावंतवाडी शहर हे बापूसाहेब महाराजांचा वारसा लाभलेलं शहर. महात्मा गांधींनी या शहराला रामराज्य म्हणून या कारभाराला संबोधलं. हे आपलं सावंतवाडी संस्थान, त्या सावंतवाडी संस्थानने आजपर्यंत आपली संस्कृती जपली. त्याच सावंतवाडी शहर संस्थांमध्ये आपलं नेतृत्व आल्यानंतर जी काही या ठिकाणी अनेक मारामाऱ्या होत होत्या, अनेक ठिकाणी दंगे होत होते, या ठिकाणी गांधी चौकात गोळीबार पण झालेला सावंतवाडीवासियांनी पाहिलेला आहे. त्यानंतर आपल्या नेतृत्वानंतर ही सावंतवाडी सुजलाम सुफलाम शांतप्रिय सावंतवाडी असा सावंत सावंतवाडी शहराचा नावलौकिक झाला. आपण काही मध्यंतरीच्या काळात काही वर्षापूर्वी दहशतवादाविरुद्ध मोठा लढा दिला, चुकीच्या पद्धतीविरुद्ध आपण लढा दिला. सावंतवाडी शहरात तीच चुकीची पद्धत, तीच लोक पुन्हा डोकं वर काढू पाहताय, कसं याकडे आपण पाहताय आणि कसं लोकांना आव्हान कराल आपण?
नाही, शांतता ही शहराच्या समृद्धीच्या दृष्टीने फार महत्त्वाची असते आणि म्हणून शहरवासियांनी ही शांतता अशीच राहावी याच्यासाठी शिवसेनेला मतदान केलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
सावंतवाडी नगर परिषद, वेंगुर्ला नगर परिषद आणि मालवण नगर परिषद काय चित्र असेल असं आपल्याला वाटतं?
मला असं वाटतं की आमचे उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील आणि आमची सत्ता ही तिन्ही नगरपालिकेमध्ये येईल.
कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीला शिंदे शिवसेनेने म्हणजे तिथे पक्षीय राजकारण नाहीच आहे, म्हणजे आपल्या शिंदे शिवसेनेने पण त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आपण त्या ठिकाणी काय काय वाटतं आपल्याला, त्या ठिकाणी काय होईल असं?
त्या ठिकाणी चांगली लढत होईल, ती काटेकी टक्कर होईल असं मला वाटतं.
अं, मालवणचे आमदार निलेश राणे यांनी जे पैशांचे वाटप होत होतं आणि जे विनय विजय केनवडेकर होते, जे संघापासून काम करणारे होते, म्हणजे तत्व पाळणारी ही लोक, तत्वाने चालणारी ही लोक, यांच्या घरात त्यांनी पैशाचं बॅग पकडली, ते कुठेतरी वाटप होणार होतं. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पैशांचा पाऊस पडतोय असं सगळीकडनंच सूर येऊ लागला, कार्यकर्त्यांच्या तक्रारी येऊ लागल्या आणि हे सगळं होत असताना, या पैशांचा पाऊस सगळीकडे पडत असताना आपण जनतेला काय आवाहन कराल?
कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका. आपण योग्य उमेदवाराला मतदान केलं पाहिजे आणि म्हणून आपण शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करा असं मी त्यांना आवाहन करतो.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे सलग चार वेळा लोकप्रिय आमदार म्हणून निवडून आलेले दीपकभाई केसरकर आणि त्यांनी असं सांगितलंय की कितीही पैशांचा पाऊस पडला, कितीही प्रबोधन दाखवले गेले तरी जनता आपल्या पाठीशीच राहणार, कारण या सावंतवाडीचा विकास त्यांनी गेल्या वीस वर्षात चांगल्या प्रकारे केलेला आहे. जनतेला तो न्याय आहे आणि जनते उघड्या डोळ्यांनी जनता पाहते. आपलं जगन्नाथराव भोसले गार्डन असू दे, शिल्पग्राम असू दे, हेल्थ पार्क असू दे, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल त्या त्या ठिकाणी दीपक केसरकरांचा केलेला विकास, मोती तलावाभोवतीचा विकास हा सर्वांना दिसतोय. त्यामुळे जनता शंभर टक्के या सावंतवाडी मतदारसंघात नाही तर मालवण असू दे, वेंगुर्ला असू दे, या तिन्ही मतदारसंघात तिन्ही निवडणुकामध्ये धनुष्यबाणालाच विजयी करतील आणि तिन्ही ठिकाणी धनुष्यबाणाचाच त्या ठिकाणी भगवा झेंडा नगरपालिकेवर लागेल असा विश्वास या ठिकाणी आमदार दीपक केसरकरांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन नाना धोंडसह संपादक सीताराम गावडे, सावंतवाडी.